नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऑल the rising teacher सगळ्यांना गुड इव्हनिंग. मित्रांनो, आजच माझा पेपर होता दुपारी, एक 11:30ची शिफ्ट होती. 11:30 म्हणजे 12:30ला एक्सपेक्टेड होतं की आपला जो काही पेपर आहे तो चालू व्हावा, पण काही कारणास्तव, काही गोष्टींमुळं, अडचणींमुळं, टेक्निकल एररमुळं आमचा पेपर सुरू झाला 1:30 वाजता. 1:15 ते 1:30च्या आसपास पेपर सुरू झाला. 12:30ला आम्हाला एंट्री मिळाली आणि थोडंसं पॅनिकवाली सिच्युएशन होती. सगळेच जण आरडाओरडा करत होते, लाईक आम्हाला पहिले जायचंय वगैरे. आणि या सगळ्या केसमध्ये थोडासा वेळ जास्त लागला आणि 1:30 वाजेला कसाबसा पेपर स्टार्ट झाला. पेपर स्टार्ट झाल्या झाल्या पहिली एक गोष्ट जाणवली, ती म्हणजे खूप चांगली होती. लाईक पेपर एकदम इझी लेवलचा होता, काहीच टेन्शन नव्हतं. तुमच्या सगळ्यांसाठी काय सूचना द्यायच्या आहेत काय नाही त्या सगळ्यात शेवटी मी बोलतो. ज्यांचे पेपर बाकी असतील त्यांच्यासाठी, ज्यांचे झाले असतील त्यांच्याबद्दल एक गॅरंटी आहे की त्यांना एक नंबर पेपर गेला असेल. पेपरमध्ये विशेष असं वेगळं काही नव्हतं. जेवढ्या जेवढ्या गोष्टी आपण सगळ्या शिकवलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी होत्या. इंग्लिशमध्ये एक नवीन क्वेश्चन मात्र बघायला भेटला आणि तो क्वेश्चन मी नेमका काय आहे त्याच्याशी रिलेटेड एक PDF सुद्धा तुम्हाला देणार आहे प्रॅक्टिससाठी. ज्या ज्या लोकांचे पेपर बाकी असतील त्यांनी आवर्जून तो क्वेश्चन बघून जा, कारण त्याच टाईपचे 5 क्वेश्चन जवळपास विचारले होते. ठीक आहे, ओव्हरऑल काय काय होतं काय काय नाही त्या सगळ्या गोष्टींबद्दल आपण चर्चा करूया. विशेष इडियम्स आणि फ्रेजेस वाला पार्ट ज्याला आपण तेवढं जास्त बघितलं नव्हतं, पण तो आलेला पण नव्हता. ठीक आहे, सो मला सांगायचं हे की आपण ज्या गोष्टींना जास्त फोकस ठेवलं, because English हा खूप मोठा सब्जेक्ट आहे आणि त्यातलं खरंच खूप अवघड काम होतं की पर्टिक्युलर एक्झाम ओरिएंटेड तुम्हाला देता यावं. मी ट्राय केलं पॅराजंबलची प्रॅक्टिस जास्तीत जास्त घेण्यात यावी, ती प्रॅक्टिस बऱ्यापैकी घेतली. वर्ड स्वॅप वाले काही क्वेश्चन्स जे आहेत ते बघायला भेटले, ते सुद्धा त्या ठिकाणी होते. दोन तीन क्वेश्चन मला फक्त बघायला भेटले. वर्ड स्वॅप पण जास्त नव्हतं, हार्डली 2-3 क्वेश्चन मला दिसले. त्यात पण एकदा हा अजून एक ऑप्शन वाईज 5 ऑप्शन वाले क्वेश्चन होते, 4च ऑप्शन आपल्याला येत आहेत. 4 ऑप्शनचे क्वेश्चन आपल्याला विचारले जात आहेत, ABCD असे 4 ऑप्शन आहे. विशेष म्हणजे ज्या क्वेश्चनला आपण म्हणत होतो की बऱ्यापैकी आपण डील करायला पाहिजे, एकदम सोपा क्वेश्चन आहे, असा एक ऍड्रेस दिलेला आहे आणि बाकीचे 2-3 ऍड्रेस शोधायचे. अशा टाईपचे माझ्या शिफ्टला म्हणजे 11:30च्या शिफ्टला मला साधारण 11 ते 12 क्वेश्चन सापडले. मग काही जण म्हणतील सर आम्हाला कमी सापडले किंवा काय. मित्रांनो, तुम्ही जर व्यवस्थित सगळ्या पेपरला गो थ्रू केलेला असेल तर 11-12 क्वेश्चन तुम्हाला सापडायला पाहिजे. लिस्ट मधले लिस्ट रॅन्डमली दिसणारे डायरेक्टली, आणि हे क्वेश्चन असे होते की एक सोबत विचारले गेले नव्हते, 2-3 क्वेश्चन असायचे, परत एक क्वेश्चन हा दिलेला असायचा. साधारण मला 18 नंबर पासून हे बऱ्यापैकी क्वेश्चन स्टार्ट झाले आणि बऱ्यापैकी पुढे पण हे क्वेश्चन राहिले. पार 200 पर्यंत येतपर्यंत मला कंटिन्युअसली या टाईपचे क्वेश्चन जे मध्ये मध्ये तोंडी लावायला जसं लोणचं म्हणतो आपण त्या टाईपमध्ये हे ऍड्रेसवाले क्वेश्चन होते. लाईक थोडंसं लय अवघड वाटायला लागलं, पझल विझल आलं की ते सॉल्व्ह करून झालं की एक ऍड्रेसचा क्वेश्चन दिसायचा, तो टिक करायचा म्हणजे मनाला समाधान वाटायचं. बरं, हा अजून एक महत्वाचा मुद्दा मित्रांनो, परीक्षेला जाण्याच्या आदल्या दिवशी जरा व्यवस्थित झोप घ्या. मला माहिती आहे की तुमच्या आयुष्यातला महत्वाचा टप्पा आहे म्हणून कदाचित झोप येत नाही, पण तरी सुद्धा झोप घ्या.
कारण माझ्या समोरचा किस्सा सांगतो, माझ्यासमोर कोणीतरी बसलेलं होतं, एक पलीकडच्या साईडने दिसत नव्हतं कोण आहे, पण ज्या ज्या वेळेस म्हणजे लाईक मी थोडंसं एक मोमेंट पकडला, एक स्पीडमध्ये आलो, मोमेंटम पकडला, स्पीडमध्ये आलो आणि त्याच वेळेस धडकन आवाज यायचा, ते धडकडून बिचाऱ्याचं डोकं वगैरे आदळत असेल ते. आणि ह्या पद्धतीने साधारण बऱ्यापैकी झोपेच्या डुलक्या वगैरे तो घेत होता. पेपर सॉल्व्ह करायचे ज्याच्यासाठी तुम्ही एवढी मेहनत केलेली आहे त्या पेपरमध्ये पण झोप येते. मी चुकीची गोष्ट नाही, जी प्रॅक्टिकली होते ते सांगतोय. कदाचित तो प्रवास करून आलेला असेल, त्यानंतर मग इथं सेंटरला पोहोचायचंय, जर पॉसिबल असं असेल तर आदल्या दिवशी सेंटरला येऊन थांबा, कारण ऐन वेळेवर एक्झाम मध्ये जर घोळ झाला तर थोडंसं अवघड आहे आणि म्हणून थोडी काळजी घ्या. आदल्या दिवशी येता आलं तर ते खूप चांगलं. आणि या पद्धतीने बर, दुसरं काय काय अजून बघायला मिळालं, स्पॉट the एररचे क्वेश्चन होते, एरर लईच सोपे होते, 3 एकदम सोपे होते, 2 मध्ये थोडंसं कन्फ्युजिंग वाला होतं. 2+ वरचा फर्स्ट फॉर्म वाला एक क्वेश्चन होता जिथं ING दिलेला होता, त्याच्याऐवजी फर्स्ट फॉर्म वापरायचा होता. बाकी पण वर्बशी रिलेटेड 1-2 टेन्स वगैरे जसे असतात त्या टाईपचे क्वेश्चन्स त्या ठिकाणी होते. त्यानंतर इफच्या कंडिशनवरती एक क्वेश्चन मला सापडला ज्याची सुरुवात हॅडने झालेली होती. ठीक आहे, मला तो क्वेश्चन जसा तसा क्वेश्चन खूप जास्त होते, पार 200 क्वेश्चन आहे, त्यामुळे ते असे एक्झॅक्ट लक्षात नाही राहिले, तरी पण ट्राय केलंय, जेवढे जेवढे लक्षात राहतील तेवढे तेवढे तुमच्यासमोर मांडतो. मग आता एररशी रिलेटेड जे क्वेश्चन होते वेगवेगळी व्हरायटी होती, त्यामध्ये 1-2 वाक्य जे आहेत ते कंडिशनल स्टेटमेंट लाईक फॅमिली टाईपमध्ये, 1-2 सोशल आस्पेक्टवरती होते आणि एक वाक्य मला वाटतं बँकिंगशी रिलेटेड लाईक म्हणजे असं फायनान्स वगैरे जे होतं त्याच्याशी रिलेटेड एक वाक्य होतं. हा, हे असे टोटल 5 क्वेश्चन जे आहेत ते बघायला भेटले. सर पाचीचे पाचही क्वेश्चन वेगवेगळ्या ठिकाणी होते का? बिलकुल नाही. एक सेट विचारला होता, एक एररचा क्वेश्चन चालू झाला की डायरेक्ट 5 क्वेश्चन पर्यंत एररच होतं, ह्या टाईपचं मला विचारलं गेलं होतं. या सोबत सोबत इम्प्रुव्हमेंट वाले पण क्वेश्चन विचारले होते. हा, नो इम्प्रुव्हमेंट, इम्प्रुव्हमेंट वाले पण क्वेश्चन होते. हे मला जवळपास 4 क्वेश्चन दिसले बरं का. या 4 क्वेश्चन मध्ये 2 आन्सर म्हणजे एक दोन आन्सरला नो इम्प्रुव्हमेंट होतं, नो करेक्शन, करेक्शन करण्याची गरज नव्हती, या टाईपचे होते. आणि बाकी मात्र मग करेक्शन होते त्याच्यामध्ये. यातली एक फ्रेजवाला क्वेश्चन होता. ठीक आहे, हे 5, हे 4 जवळपास क्वेश्चन. त्यानंतर मी म्हणलं पॅराजंबल वाला जो क्वेश्चन होता, मला जेवढे जेवढे सापडले त्यामध्ये 5 क्वेश्चन पॅराजंबल वरती बेस होते. मला एक्झॅक्टली आठवत नाहीये, पण इथं क्ल्यू कशावरनं घेता येत होते. आर्टिकल्स वाले जे फॉर्म आहे किंवा जे जे आपण शिकलेलो आहे, ही नावाचा एक पर्सन कोणीतरी ही होता, मग तो हा बघा आठवलं मला आता एक्झॅक्टली, ही नावाचा पर्सन होता. हा पर्सन जो याला फॅमिश असतो, मग याला बाहेर कुठेतरी जायचं असेल तर त्यावेळेस त्याला भूक लागलेली असते आणि बाहेर खाण्याच्या बाबतीत थोडासा कॉशियस आहे, वरीडसम आहे, मग काय खावं याचा तो विचार करतो. याच्याशी रिलेटेड पूर्ण पॅसेज होता, त्याच्यात त्याला अलाइन केलेलं होतं. 1 2 3 4 5 अशा 5 वाक्यांमध्ये त्याला अलाइन केलेलं होतं. मग त्याच्यामध्ये सिक्वेन्स जी होती ती या पद्धती 6 वाक्य होते, 6 वाक्यांना अशा पद्धतीची सिक्वेन्स यायला पाहिजे होती. CAEDBDFB या टाईपची सिक्वेन्स जी आहे ती करेक्ट आन्सर असायला पाहिजे होती.
मग यामध्ये पहिल्यांदा मला शेवटी डी आणि डी का बी या टाईपमध्ये मला कन्फ्युजन होतं. मग मी काय केलं, ऑप्शन वाईज गेलो, ऑप्शन मध्ये मला सापडलं बी सगळ्यात शेवटी. मग तो असं की वरीड सम असतो, काळजी करतो प्रत्येक वेळेस, पण त्याला सगळीकडे फिरण्याची सवय आहे, त्यामुळे त्याला टेन्शन येत नाही असं त्या ठिकाणी म्हटलं होतं. आणि मग त्यानंतर सांगितलं होतं की जिथे कुठे जातो ते आतापर्यंत असं झालेलं की प्रत्येक ठिकाणी नवीन टेस्ट त्यांनी टेस्ट केली आहे, नवीन चव जी आहे ती त्याने टेस्ट केली आहे. आणि मग शक्यतो आतापर्यंत त्यासोबत काही फ्रॉड झाला नाही किंवा काही प्रॉब्लेम त्याला झाला नाही, कारण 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 त्याला फिरण्याची सवय होती. ह्या पद्धतीने बऱ्यापैकी पॅसेज जो आहे तो या टाईपचा होता. ठीक आहे. मग याच्यात ही आलेलं होतं, his, हिम यासारखे भरपूर सारे प्रोनाऊन वाले वर्ड होते की जिथून मला अंदाज घेता येऊ शकत होता. ठीक आहे. सो या पद्धतीने जर मी म्हणलं एकदम शॉर्ट वेवने थोडक्यात सांगतो, एवढ्याच गोष्टी होत्या. पॅराजंबल मध्ये जर आपल्या सगळ्या स्टुडंटला, कोणत्या पण स्टुडंटला विचारलं तर तो म्हणाल एकदम चिंदीवाला पॅराजंबल होतं, कुणालाही जमल एवढं सोपं होतं. पण हेच नवीन लोकांना म्हटलं तर थोडंसं अवघड गेलं असेल. याचं कारण होतं काही शब्द, काही लोक फक्त शब्दांचे अर्थ शोधत बसले, अर्थ शोधायची गरज नव्हती. अ the याचे सिंपल लॉजिक होते, त्या लॉजिकने गेलं की उत्तर भेटत होते. ओके का? या पद्धतीने होते टोटल पॅराजंबलचे 5 जवळपास क्वेश्चन. ऍड्रेस वाले साधारण 11 ते 12 क्वेश्चन मला सापडले आणि ऍड्रेस वाले खूप अवघड होते असं बिलकुल नाही. जिथं पिन नंबर म्हटलेलं आहे, पिन कोड देतो ना आपण PIN, त्याच्याऐवजी तिथं PH दिलेलं होतं, टेलिफोन दिलेलं होतं, TEL दिलेलं होतं. आता इथं बऱ्याचदा आपण कन्फ्युज होतो, पिनकोड आपण अंदाजाने, मी म्हणलं ना आपल्या माइंडमध्ये इतकं भारी माइंड आहे आपलं, आपण इतके हुशार आहोत, आपण ऑटो करेक्ट करून टाकतो, त्यात एरर असो नाही तर नसो आपण त्याला करेक्ट करून टाकतो. म्हणून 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 हे स्पेलिंग वाले क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले गेले होते. नंतरचा वर्ड ऑर्डर याच्याबद्दल नंतर बोलतो. एक व्होकॅबलरी वाले क्वेश्चन्स होते ज्याच्यामध्ये वर्डचे मिनिंग विचारले होते. त्यात एक शब्द जो आपण ऑलरेडी बघितलेला आहे, ऑब्स्क्युअर नावाचा एक शब्द होता, इम्प्युअर, अनक्लिअर असणारा, कन्फ्युज असणारा. तर त्याच्यामध्ये अँबिव्हॅलंट, अँबिगियस असा एक शब्द होता, अँबिगियस नावाचा शब्द होता I think, अँबिगियस. मग हा होता याचा करेक्ट आन्सर. म्हणजे काय, कन्फ्युज, अनक्लिअर असणारा, ऑब्स्क्युअर माइंड. ठीक आहे, म्हणजे काय, काय डिसिजन घ्यावी ती कळत नाहीये. याचे साधारण 2-3 क्वेश्चन बघायला भेटले. सो ओव्हरऑल मी म्हटलं तर हे 2 3 4 आणि 3 7, 7 आणि 5 12, 12 आणि 12 24, 24 आणि 10 34, 34 35 मार्क्स जवळपास या टाईपचा पॅटर्न जो आहे तो बघायला भेटला. मग सर तुम्ही मराठीबद्दल सांगा. मराठीबद्दल सांगायचं तर मराठीत पण मराठीचा पॅराजंबल मला बघायला भेटलं. लाईक ग्रामरवाले कर्तरी कर्मणी प्रयोग वगैरे ते काही मला बघायला भेटले नाही. काळावरती बेस मात्र क्वेश्चन जे आहे ते बघायला भेटले. लाईक एक वाक्य दिलंय, या 4 वाक्यांपैकी भूतकाळातलं वाक्य कोणतं आहे, वर्तमान काळातलं वाक्य कोणतं आहे, एकदम कुणालाही सॉल्व्ह करता येईल अशा टाईपचं वाक्य होतं.
सायकोलॉजिक वरती बेस, एकदम प्रॅक्टिकल बेस क्वेश्चन होते. जर वर्गामध्ये शिक्षक नाहीये आणि मग अशा केसमध्ये विद्यार्थी जे आहेत तर ते कसे शांत राहू शकतात, याच्यासाठी कोणती टेक्निक वापरली जाते, काय वापरलं जातं, इन्व्हॉल्वमेंट, जबाबदारी वगैरे देणं, त्याला काय म्हणतो आपण, असे वेगवेगळे ऑप्शन होते. विद्यार्थ्यांना त्यांची जबाबदारीची जाणीव करून देणं वगैरे अशा टाईपमध्ये काहीतरी उत्तर बहुतेक होते असावे. मी अंदाजाने, माझ्या माझ्या अंदाजाने मी काही ऍक्च्युअल वाचलेले नाही सरांचे जेवढे लेक्चर ते बघता मला असं वाटलं आणि त्या पद्धतीने टिक केले. सो ओव्हरऑल जर सांगायचं झालं, हा राहिला रिझनिंग आणि क्वांटचा प्रश्न. रिझनिंग क्वांट एकदम राहुल सरांनी जसं घेतलंय सेम त्याच टाईपचं होतं. भरपूर लोकांना हे अपील पण होईल, राईट, एक्झॅक्टली वाटेल. जशी लेवल राहुल सरांची होती एक्झामच्या बाबतीत, टेस्टच्या बाबतीत, सेम लेवल आपल्याला बघायला भेटते. या लेवलमध्ये नेमकं काय होतं, तर या लेवलमध्ये क्वांटच्या बाबतीत मला टाइम अँड वर्क वाले क्वेश्चन्स बघायला भेटले. त्यानंतर सरांच्या ज्या ट्रिक्स होत्या त्या लाडूवाल्या मेथडच्या त्यावाल्या पण बघायला भेटल्या, त्या बेसनी पण सॉल्व्ह करता आलं, रेशोनी पण जाता आलं, त्या सॉल्व्ह करता आलं. मिक्सचरवाले एक दोन क्वेश्चन बघायला भेटले. त्याच्यानंतर पार्टनरशिपवाले काही क्वेश्चन बघायला भेटले. रिझनिंगच्या बाबतीत मात्र भयानक होतं. रिझनिंगच्या डायग्राम वगैरे भरपूर होत्या. म्हणजे मला आठवतंय साधारण 18 ते 22च्या मध्ये डायग्राम वाले क्वेश्चन मला जे आहे ते बघायला भेटले. जवळपास 18 ते 22 म्हणतोय बाळांनो, म्हणजे एवढे क्वेश्चन जे आहेत ते डायग्राम वरती बेस बघायला भेटले. ॲरो इकडे गेला, त्याच्यानंतर ट्रायंगल. त्या डायग्रामच्या बेस क्वेश्चन मध्ये एक गोष्ट मला सोपी वाटली की एक कोणीतरी पकडा, त्याच्यामधला मेजर प्लेअर जो सगळीकडे, आणि मग त्याला त्याची मुवमेंट कशी आहे त्याचा अभ्यास करा, त्याच्यानुसार तुम्हाला आन्सर्स लवकर भेटतील. ठीक आहे, ते डायग्राम वाले क्वेश्चन, हा सिटिंग वाले क्वेश्चन होते. हा याच्यात अजून बऱ्याच जणांची चुकी ही झाली बघा, बाहेर आल्यानंतर बरेच जण भेटले, आपले क्लासचे स्टुडंट सुद्धा भेटले, छान वाटलं सगळ्यांना भेटून. आणि मग या सगळ्या लोकांचं, काही लोकांचं म्हणणं होतं की सर काही सॉल्व्ह करता नाही आलं, काही गोष्टीमध्ये टाइम पुरला नाही. टाइम न पुरण्याचं एकमेव कारण, तुम्ही जर सिलॉग किंवा आपले हे सिटिंग अरेंजमेंट किंवा पझल हे सॉल्व्ह करत बसले आणि त्यात वेळ भरपूर गेला तर मात्र अवघड होऊ शकतं. म्हणून बाळांनो काळजी घ्या, एका क्वेश्चन मध्ये अडकत बसू नका. 30 सेकंद झाले, 1 मिनिट झालं, लई झालं, सोडून द्या, पुढे निघून जा. प्रॉब्लेम काय आहे, आपल्याला मॅक्स एका क्वेश्चनला हायेस्ट जर मी म्हटलं तर आपण 30 सेकंदाच्या वर नाही देऊ शकत, 30 सेकंद 40 सेकंद. आणि जर 5 क्वेश्चनचा सेट असेल तर एखादा मिनिट देणं ओके, बाकीचे क्वेश्चन्स पण वाचायचे ना, आणि म्हणून मग थोडंसं तिथं काळजी घ्या. हा, काही जणांची ही स्ट्रॅटेजी होती की पहिले पहिले पूर्ण क्वेश्चन बघून घेऊ आणि मग नंतर सॉल्व्ह करू, असं बिलकुल करू नका. मी म्हणल बाबा त्याचा वेळ घालवणं परवडतच नाही. माझंच सांगतो मी, स्पीड वगैरे थोडीफार तेवढी नाही पण ठीकठाक असून सुद्धा 165 70च्या आसपास मी पोहोचलो. म्हणजे ॲक्युरेट असतील ते, जवळपास ॲक्युरेट म्हणतो मी, एक्झॅक्ट नाही, माझी काही क्वांट रिझनिंगच्या बाबतीत तेवढी प्रॅक्टिस नाही आहे फ्रँकली स्पीकिंग, पण तरी सुद्धा मला असं वाटतं की ठीकठाक स्कोअर जो आहे तो यायला पाहिजे.
राहिला प्रश्न याचा की अटेम्प्ट पूर्ण 165-70च्या रेंजमध्ये माझे बऱ्यापैकी ॲक्युरेटली अटेम्प्ट असतील आणि बाकीचे मग मी टिक केले. शेवटचा मी जवळपास 20 मिनिटाचा वेळ ठेवला होता, ज्याच्यामध्ये मी फक्त टिक करत होतो, लाईक कोणते कोणते क्वेश्चन्स जे राहिलेले, जे स्किप करून दिले होते त्या क्वेश्चनला मी टिक केलं. ठीक आहे. सो या पद्धतीने ओव्हरऑल स्ट्रॅटेजी असावी. बर, दुसरा महत्वाचा मुद्दा, काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे. ज्यांचा ज्यांचा पेपर बाकी आहे अशा लोकांसाठी मी ह्या क्वेश्चनची एक पीडीएफ देईल. वर्ड ऑर्डर याच्यामध्ये काय असतं नेमकं, याच्यामध्ये आपल्याला 3 वर्ड दिलेले आहेत, समजा 3 4 5 वर्ड दिलेले, मग 4 वर्ड आहेत, एक दिलेला आहे, एक वर्ड दिलेला आहे समजा like candid, candid, canopy, can not आणि कंपल्सरी. मग यांची सिक्वेन्स आहे 1 2 3 4. मग ह्यांना काय करायला सांगितलं, पहिले तर यांना अरेंज करायला सांगितलं अल्फाबेटिकल ऑर्डरनुसार. आता अल्फाबेटिकल ऑर्डरनुसार यांना अरेंज करायचं आणि सोबत सोबत काय करायचं, यांना अरेंज केल्यानंतर मग याच्यातला पहिला कितवा कोणता, दुसरा कोणता किंवा तिसरा कोणता असा फाइंड करायचा. एकच क्वेश्चन मॅक्झिमम आम्हाला विचारलं होतं थर्ड वाला वर्ड कोणता असेल. मग आता मी म्हणलं कॅन्डिड. मग काय करायचं अशा क्वेश्चन मध्ये, लॉजिक समजून घ्या बरं का. ओव्हरऑल सगळे लोक अनालिसिस सांगतील पण हे कोणी सांगणार नाही. कंपल्सरी बऱ्याचशा शिफ्टमध्ये जेवढ्या पण ऐकल्या त्या शिफ्टमध्ये पण या टाईपचे क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले गेले होते. मग याला डिकोड करताना कसं डिकोड करायचं बघा, can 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 can, सगळीकडे कॅन आहे, मग मी कॅन बाजूला घेऊन टाकलं. कॅनच्या नंतरचे 2 लेटर घ्या, 2 लेटर. मग इथं आहे DI, मी DI पहिले घेऊन टाकलं. दुसरा आहे OP, OP, नंतर कोण आहे NO, नंतर कोण आहे PU. मग आता या दोन पैकी बघा पहिले कोणता येतो. मग मला कळलं की पहिला कोण येतो, DI येतो, बरोबर ना, D पहिले येतो. नंतर ABCDEFGHIJKLMNOP NOP. मग मला इथं सिक्वेन्स कळली, म्हणजे हा पहिला, हा दुसरा, NOP हा चौथा, बरोबर का. मग यानुसार जर मी म्हटलं 3 नंबरला कोण येतोय, OP वालं, मग OP वालं म्हणजे कोण, कॅनोपी. मग हा ना, मग आपल्याला जे थर्ड ऑप्शन येणार आहे ते कोणतं येणार आहे, कॅनोपी येणार आहे. ठीक आहे का, ओके का. ह्या पद्धतीचं लॉजिक मित्रांनो याच्यामध्ये असतं. पहिले काय करायचं पुन्हा एकदा सांगतो बघा, जो कॉमन पार्ट आहे त्याला स्किप करून द्या, कॉमन पार्टला बाजूला ठेवून द्या, पुढचा जो पार्ट आहे त्या पार्टला डील करा. पुढच्या पार्टमध्ये DI होतं, OP होतं, त्यानंतर NO होतं आणि PU होतं. जर हे पण लेटर सगळे DDD असते मग अशा केसमध्ये आपण गेलो असतो पुढच्या लेटरनुसार. मग आय पहिले येतं का P पहिले येतं, आय पहिले येतं, मग आय पहिला होऊन जाईल. त्याच्यानंतर OP O पहिले येतं, मग हे दुसरं झालं असतं.
पी तिसरं झालं असतं आणि चौथं यू झालं असतं. ओके का? ह्या पद्धतीने जर मी म्हटलं तर सगळी सिक्वेन्स बनली असती. तर असे क्वेश्चन जे आहेत ते प्रॅक्टिससाठी आपल्याला पाहिजे. म्हणून मित्रांनो तुमच्यासाठी मी रायझिंग टीचर्स नावाचं आपलं जे टेलिग्राम आहे त्याच्यावरती आणि इंग्लिश पिटारा जे टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावरती एक पीडीएफ शेअर करतो, ज्या पीडीएफ मध्ये 20 असे क्वेश्चन्स आहे प्रॅक्टिससाठी. ज्यांचे पेपर राहिलेले आहेत त्यांनी आवर्जून ते क्वेश्चन बघून जा, तुम्हाला नक्कीच एक्झाम मध्ये त्याचा फायदा होईल. आणि जर फायदा होत असेल तर मग कळवायला विसरू नका, बिनधास्त कळवा टेलिग्रामला किंवा या व्हिडिओच्या शेवटी सुद्धा, व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही ते मेन्शन करू शकता. चालेल? ओके, चलो उर्वरित पुढील भागात ज्यांचे पेपर राहिले त्यांच्यासाठी ऑल the best. खूप खूप मजा करा, चांगल्या पद्धतीने पेपर सॉल्व्ह करा, मजा येईल. चलो, good day to all of you, all the best.